नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात बेजबाबदार अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आज सकाळी 10 वाजले तरी एकही वैद्यकीय अधिकारी अथवा या रुग्णालयात सेवेसाठी असणारे कर्मचारी कोणीही आले नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने पुन्हा एकदा रुग्णालयाचा बेजबाबदारपणाचा कारभार चव्हाट्यावर आला आहे. गेल्या काही दिवसांपासून रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर अजय भोसेकर यांच्या चांगल्या कामामुळे रुग्णालयात नागरिकांची उपचारासाठी गर्दी वाढलेली आहे. परंतु येथे कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये अद्याप बदल झालेला नसल्यामुळे व कर्मचारी वेळेत उपस्थित राहत नसल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. उपजिल्हा रुग्णालयाच्या कारभारामध्ये रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर अजय भोसेकर यांच्या चांगल्या कामाच्या कार्यपद्धतीमुळे रुग्णालयात पुन्हा एकदा नवचैतन्य आलेले आहे. प्रत्येक विभागाची, प्रत्येक घटकाची जाणीवपूर्वक विचारपूस करून येणाऱ्या रुग्णांची देखील डॉक्टर अजय भोसेकर चौकशी करतात, त्यांच्यावर उपचार करतात. डॉक्टर अजय भोसेकर यांच्या चांगल्या कामाची चर्चा जिल्ह्याच्या कारभारात होत आहे. कामकाज व्यवस्थित सुरू असल्याची चर्चा तालुक्यात नव्हे तर बाहेरच्या तालुक्यात देखील सुरू असल्यामुळे उपचारासाठी रुग्णांची संख्या वाढलेली आहे. रुग्णांची संख्या वाढलेली आहेच, त्याचबरोबर रुग्ण वाढल्यामुळे औषधांचा तुटवडा देखील वाढलेला आहे. वाढीव औषधांची मागणी डॉक्टर अजय भोसेकर यांनी वरिष्ठांच्याकडे केलेली आहे. आज सकाळच्या सत्रामध्ये रुग्णालय सुरू होण्याच्या वेळेत आम्ही तिथे गेलो असता केस पेपर काढण्यासाठी रुग्णालयात सुरक्षा व्यवस्थेत काम करीत असलेला सुरक्षा रक्षक केस पेपर काढत बसला होता. हे व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. त्यासोबत इतर वैद्यकीय अधिकारी अथवा त्यांच्यासोबत असणारा कर्मचारी वर्ग रुग्णालय सुरू करण्याच्या वेळेत कोणीही उपस्थित नव्हते. याबाबत रुग्णालय उपचारासाठी आलेल्या रुग्णांनी तक्रार केल्याने आम्ही त्याबाबत पाहणी केली असता कोणीही रुग्णालयात कामकाजाच्या वेळेत आले नसल्याचे आढळून आले आहे. कोणाचे काम रुग्णालयात कोण करीत आहे याचा थांगपत्ता लागलेला नव्हता. सुरक्षा रक्षक केस पेपर काढतोय तर तेथील असणारा कर्मचारी कुठे गायब झाला होता, असा संतप्त सवाल रुग्ण व सामाजिक कार्यकर्ते विचारू लागले आहेत. रुग्णालयाचे काम व्यवस्थित सुरू असताना याला गालबोट लावण्याचे काम कोण करीत आहे, याबाबत चौकशी होणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. जर शासनाने वेतन वेळेवर व पुरेसे दिलेले असताना देखील आपल्या नोकरीवर जर कर्मचारी वेळेवर येत नसतील तर डॉक्टर अजय भोसेकर यांच्या आजच्या कर्मचाऱ्यांच्या वागणुकीवर कोणती कारवाई करतात, याकडे तालुक्यातील नागरिकांचे व रुग्णांचे लक्ष लागलेले आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.